नाशिकमधील इंजिनियर हॉल येथे भारतीय राज्यघटनेच्या पंचाहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान व्याख्यान व जागरूकता कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वैभव भागवत होते. अध्यक्षस्थानी बाळासाहेब गांगुर्डे, प्रमुख महिला अतिथी म्हणून सोनल शहाणे या उपस्थित होत्या. तसेच राजेश गोवर्धने, तुषार पगारे, संविधान व्याख्याते व बहुउद्देशीय संस्था नाशिकचे संस्थापक चंद्रकांत इंगळे, प्रशांत लोहार, प्रशांत आहिरे, उपाध्यक्ष बहुउद्देशीय संस्था नऊ के जी शिंदे, सेवानिवृत्त एल एस पी ज्येष्ठ नागरिक सुनील निकम, स्वीय सहाय्यक तथा राज्य संपर्क प्रमुख राष्ट्रीय संविधान अभियान ईश्वर वाघमारे, सहराज्य संपर्क प्रमुख संविधान मंच हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी संविधान विषयक व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कर्मचारी व पत्रकारांना संविधानाची शपथ देण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. काही मान्यवरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. तसेच सुनील निकम यांनी ईश्वर वाघमारे यांची निवड जाहीर करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन केले व त्यांच्या हस्ते संविधान पुस्तकाचे वाटप करण्यात आले.
बऱ्याच वेळापासून आपण ऐकायला इथं बसलेला आतुरतेने आज स्तुत्य अशा कार्यक्रमाचं नियोजन केलंय. व्यासपीठ व्यासपीठावरील मंचावरील श्री राजेश बा गोवर्धने सर, खरोखर ज्ञान ही अशी गोष्ट आहे त्या जगात कोणीही परिपूर्ण नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दस्तूर खुद्द एकोणीसशे बावन्नला बीबीसी न्यूजला मुगला मुलाखत देताना म्हणतात, ज्याला the knowledge of symbol म्हणतात. आंतरराष्ट्रीय ज्ञानाचं प्रतीक असलेला व्यक्ती एका न्यूजला मुलाखत देताना सांगतात की मी अजून विद्यार्थी आहे, मला जीवनातलं अजून फार कार्य करायचं आहे. म्हणून कधी कधी आम्ही माता रमाईचा उल्लेख करतो. माता रमाई एक जगातलं दैदिप्यमान उदाहरण आहे की एक पत्नी कशी असावी, पण ह्या माता रमाईचा गवगाव होत असताना माता शारदा कबीर यांचा सुद्धा उल्लेख व्हायला पाहिजे. असं मी नेहमी आवर्जून म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये दुय्यम स्थानी जर त्यांचं येणं झालं नसतं तर कदाचित एकोणीसशे छप्पन्न पर्यंतचा आंतरराष्ट्रीय इतिहास घडलाच गेला नसता. म्हणून आमचे दूर दृष्टिकोन वेळच्या वेळी बदलायला पाहिजे. म्हणून गोवर्धने सर यांच्या संक्षिप्त गाईडलाईन मधून सुद्धा कळालं. त्यांनी एक वाक्य म्हटलं, आम्ही थेट एम पी एस सी वगैरे करून आलात सर, मी कलेक्टर असो, डेप्टी कलेक्टर असो, ह्या व्याख्यानात सुद्धा आवर्जून म्हणत असतो, आपण एमपीएससीतून आले, ऑलरेडी आपण राज्यघटना अनुभवली, फक्त तिला भाषा वेगळी आहे. एमपीएससीचा अभ्यास करत असताना जर आम्ही पाचवी, सहावी, सातवीचा अभ्यास करताना जे नागरिकशास्त्र शिकलो तो संविधानाचा एक भाग आहे. ग्रॅज्युएशनला शिकलो आम्हाला मूलभूत हक्क कर्तव्य हा सुद्धा एक संविधानाचा भाग आहे. म्हणून संविधानाचा आपल्या विभागान्वये संविधानाचा अभ्यास करून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.